समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथील आदर्श सामाजिक कार्यकर्त्या सौ यमुना मुरलीधर राऊत यांना जीवन विद्या मिशनतर्फे जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. जीवन विद्या मिशनमध्ये गेले अनेक वर्षे उल्लेखनीय काम केल्याबद्दल संस्थेचे मुख्य विश्वस्त प्रल्हाददादा पै यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. दादर मुंबई येथील योगी सभागृहात झालेल्या शानदार कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. राऊत दाम्पत्य गेले तीस वर्षांपेक्षा अधिक काळ जीवन विद्या मिशनच्या कार्याचा प्रसार प्रचार करत आहेत. राज्यातील सुमारे तीस गावांमध्ये विविध प्रबोधकांना आणून जीवनविद्येचा प्रसार वाढवून तळागाळातील लोकांना चांगले विचार देऊन सुखी समाधानी जीवन जगण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले आहेत. सौ राऊत यांचे सध्याचं वय चौऱ्याहत्तर वर्ष तर पती मुरलीधर राऊत यांचं वय ऐंशीच्या आसपास आहे. तरी हे दोन्ही पती पत्नी आजही दिवस रात्र जीवन विद्या मिशन प्रसारासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. शिवाय त्यांचे सुपुत्र उद्योगपती राजू राऊत यांनीही विक्रोळी येथील साधना केंद्राचे अध्यक्ष सचिव म्हणून चांगल्या प्रकारे जबाबदारी सांभाळली आहे. राऊत परिवारानं तन मन धन हरपून जीवन विद्या मिशनच्या कार्याची व्याप्ती वाढवल्याची दखल घेऊन सौ राऊत मम्मींना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या पुरस्काराबद्दल सौ राऊत मम्मी आणि त्यांचे पती श्री मुरलीधर राऊत पप्पा यांचे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केलं आहे.
त्या नामधारकांचं नावही कोरलेलं आहे. सद्गुरू कार्य, आपण जेव्हा सद्गुरू कार्य करतो तेव्हा सद्गुरूंनी केलेली, दादांनी केलेली ही क-, हे केलेलं हे कौतुक आहे आणि हे कौतुकाचं सन्मान चिन्ह प्रत्येकाला ना मिळावं अशी मी सद्गुरूचरणी प्रार्थना करते. प्रत्येकाला हे असं सन्मान चिन्ह आपलं नाव असलेलं मिळावं ही सद्गुरूचरणी प्रार्थना. तसंच आता दादा सन्मानपत्र देत आहेत. जीवन गौरव हा संपूर्ण कुटुंबाचा गौरव असतो, कारण सद्गुरू कार्य आपण जेव्हा करत असतो तेव्हा आपल्या कुटुंबाची साथ असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे तो संपूर्ण कुटुंबाचा गौरव इथे आहे. राऊत कुटुंबियांसाठी हा भाग्याचा क्षण आहे.
आणि सूर्या इंडस्ट्री मला अजून आठवतं, आम्ही सगळे तिथे गेलो होतो बघायला आणि खरंच सद्गुरूंनी त्यातला एकच प्रॉडक्ट उचलला फक्त, असा बघितला आणि यांच्याकडे त्यांच्याकडे दिला तो, आणि तोच प्रॉडक्ट चालला भरपूर. म्हणजे त्याला मी खरा साक्षी होतो तेव्हा तिकडे. हां, पाच वर्ष काम चाललं ना.
तन मन धनाने काम केलं की कसं तन म- धन कसं येतं आपल्याकडे ते त्यांनी अनुभवलं आणि संपूर्ण कुटुंब त्यांचं आता जीवनविद्येमध्ये आहे. त्यामुळे त्यांना जो आज जीवनगौरव पुरस्कार दिला आहे त्याला खरंच आपल्या सर्वांचं भाग्य आहे की आपल्याला त्यांना हा पुरस्कार देण्याचा मान मिळाला.
Thank you दादा. मी दादांना विनंती करते.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अंकुश पांडोळे, दादर, मुंबई.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.